आता इकडे दिसलं?
हात दिसतोय. हा.
तर सु म्हणजे हात, जो म्हणजे पाय, क म्हणजे डोकं. हा आपला पोटाचं आणि हा पाठीचं. आता कधी डोकं वगैरे दुखायला लागलं तर इथे फक्त प्रेस करायचं, तर त्याच्यामुळे डोकं दुखणं इथपर्यंत कमी होत जातं, झोप शांत लागते आणि बराचसा ताणतणाव ह्याच्यामुळे कमी होत जातो. आणि कधीही करू शकता, बसलायत मोकळा वेळ 5 मिनिटं कंटिन्यू दिवसातून 4 ते 5
आजपर्यंत 72 वर्षाच्या आयुष्यामध्ये माझं डोकं कधीच नाही दुखलं आणि कधी गोळी नाही घेतली.
ओके. हा आपल्या मानेचा पॉइंट आहे, इथे प्रेस करा. कधी मान वगैरे दुखायला लागली त्याच्यामुळे मान दुखणं कमी होत जातं. घरामध्ये कोणाला थायरॉइड वगैरे असेल तर ही अंगठ्याच्या खालचा पॉइंट, हा थायरॉइडची ग्रंथी असते, तर इथे फक्त काय करायचं, प्रेस करायचं किंवा इथे पुश करा किंवा गोल फिरवा, त्यामुळे थायरॉइड कंट्रोल होण्यासाठी फायदा होतो. ओके. आणि इथे आपला गुडघ्यांचा पॉइंट आहे. आता कधी उतारवयामध्ये चालताना जिन्यावरून चढताना गुडघे दुखायला लागले तर हा गुडघ्यांचा पॉइंट असतो, इथे गोल करायचा, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. आता तुम्ही स्वतःच करत असाल पहिल्या एका बोटाला मग दुसऱ्या बोटाला. उजवा गुडघा दुखत असेल तर डाव्या हाताला, डावा दुखत असेल तर उजव्या हाताला, अपोजिट करायचं. ओके. आणि कधी टाचा वगैरे दुखायला लागल्या तर हा आपल्या टाचांचा पॉइंट आहे, इथे प्रेस करा, त्याच्यामुळे टाच दुखणं आपली बरीचशी कमी कमी होत जाते. ओके. आणि हा आपला खांद्यांचा पॉइंट असतो, इथे गोल करायचं, त्याच्यामुळे खांदे दुखणं आपलं बरेच कमी होत जातं. तसं तुम्ही स्वतःच करत असाल पहिले एका बोटाला मग दुसऱ्या बोटाला. ओके. आणि हा आपला पूर्ण पाठीच्या कण्याचा पोर्शन असतो, इथे प्रेस करा, त्याच्यामुळे पाठ दुखणं आपली कमी कमी व्हायला मदत होऊन जाते. किंवा कधी अशी कंबर वगैरे दुखायला लागली तर हे माकडाड आहे, त्याची ही मधली नस कमरेची असते, तर हा इथे पॉइंट फक्त प्रेस करायचा, त्यामुळे कंबर दुखणं तुमची कमी कमी होत जाते. ओके. आणि ॲसिडिटी तुम्हाला आता होते, पित्त गॅस वगैरे, तर हा पॉइंट फक्त प्रेस करायचा, सो ॲसिड पित्त गॅस कमी होतो. आणि पोटाचा हा मधला पोर्शन आहे, म्हणतात ना पोट साफ तर सगळे विकार मग, तर इथे फक्त प्रेस करायचंय. म्हणजे पूर्वीचे लोक माहिती आहे ना तंबाखू मछेरी घासायची, ताना वाटायचं तंबाखू मछेरी घासला पोट साफ होतं, पण तसं नसतं. हा पॉइंट आहे तो प्रेस केला जातो, तर इथे प्रेस करा किंवा मध्ये दाबा, पोट रेग्युलर साफ होत जाईल. तर हा पोटासाठी, हा गॅससाठी. ओके. तर हे पॉइंट तुम्ही बसल्या बसल्या केला तरी बराचसा.